मित्रांनो, हार्दिक पांड्या मुंबईत आला व मित्रांनो, तो मुंबई इंडियन्सच्या कॅम्पमध्ये सुद्धा दाखल झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, I P L दोन हजार चोवीसची सुरुवात ही बावीस मार्चला होणार आहे. यासाठी सर्व संघ तयारी करत आहेत. सर्वच I P L टीमांचे प्लेयर त्यांच्या I P एलच्या कॅम्पमध्ये आले आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, हार्दिक पांड्यासुद्धा मुंबई इंडियन्सच्या कॅम्पमध्ये आला आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, हार्दिक पांड्या ह्या वर्षी मुंबई इंडियन्सचा कॅप्टन असणार आहे व मित्रांनो, तो या वर्षी I P एलमध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, मागच्या दोन वर्षी हार्दिक पांड्या हा गुजरात टायटन्समध्ये गेला होता, परंतु मित्रांनो, तो आता पुन्हा त्याच्या जुन्या टीममध्ये म्हणजेच त्याच्या ओल्डेस्ट टीममध्ये आला आहे व मित्रांनो, तो यावर्षी I P L आपल्याला मुंबई इंडियन्सकडून खेळताना दिसणार आहे. मित्रांनो, हार्दिक पांड्याबरोबर सूर्यकुमार यादव, ईशान किशन असे मोठे खेळाडू सुद्धा मुंबई इंडियन्सच्या कॅम्पमध्ये आले आहेत. परंतु मित्रांनो, अजूनही रोहित शर्मा मुंबई इंडियन्सच्या कॅम्पमध्ये आलेला नाही. परंतु मित्रांनो, रोहित शर्मा दोन ते तीन दिवसात रोहित शर्मा मुंबईच्या कॅम्पमध्ये येईल अ- अशी आशा आहे. कारण मित्रांनो, रोहित शर्मा आताच अ, इंग्लंड विरुद्ध टेस्ट सिरीज खेळल्यामुळे त्याला थोडा मुंबई इंडियन्सच्या कॅम्पमध्ये येण्यासाठी उशीर होईल. त्याआधी मित्रांनो, कालच हार्दिक पांड्या हा मुंबईच्या टीममध्ये आला, म्हणजेच मुंबई इंडियन्सच्या कॅम्पमध्ये आला व मित्रांनो, याचा व्हिडिओ मुंबई इंडियन्सने त्यांच्या इन्स्टा पेजवर टाकला आहे. मित्रांनो, मुंबई इंडियन्सची पहिली मॅच ही चोवीस मार्चला गुजरात विरुद्ध होणार आहे. व मित्रांनो, आता I P एलसाठी सर्वच क्रिकेटप्रेमी उत्सुक आहेत. व मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मुंबईची पहिली मॅच mumbai Indians जिंकेल की गुजरात टायटन्स? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडतो व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल नसेल चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.